बघत राहा एपीएम न्यूज सत्य आणि सकारात्मक एक बंजारा बंजारा एक बंजारा लाख बंजारा आणि जय सेवालाल च्या गजराने संपूर्ण जालना शहर धुमधुमून गेले बंजारा समाजाच्या यष्टी प्रवर्गातून आरक्षणच्या मागणीसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला जालना जिल्ह्यातील न भूत न भविष्यती असा विराट असा मोर्चा काढण्यात आला या प्रसंगी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण यांनी उपस्थितांना मोलाचे असे मार्गदर्शन

झोपलेला नाही हा गोरबंजारा समाज आता जागा झालेला आहे कुणाची बापाची हिम्मत नाही आपल्याला रोखण्याची हे आपण सिद्ध करून दिलेलं आहे म्हणून माझ्या बंधूना आणि भगिनीला मला सांगायचं आहे हा लढा खूप मोठा लढा आहे हा लढा भावनिकतेने चालणार नाही हा लढा आतताईपणे करून चालणार नाही अत्यंत शांततेने शिस्तने आपला हा लढा लढायचा आहे माझ्या आधी अनेक वक्त्याने सांगितलंय की दिलंय त्याचप्रमाणे या बंजारा समाजाला देखील मराठवाडा गॅजेट प्रमाणे आम्हाला देखील एस टी प्रवर्गाचं आरक्षण हवंय पण माझ्या बघणं तुम्हाला आपण हे आरक्षण काही नवीन मागत नाहीये षडयंत्र केलेला घ्या मला या भारत सरकारला या महाराष्ट्र सरकारला सांगायचं आहे अरे तुम्हाला किती पुरावे पाहिजे इतर समाजाकडे जोडे पुरावे नसतील त्यापेक्षा हजारो पट पुरावे हा समाज तुम्हाला त्याला तयार आहे आणि तुम्ही आम्हाला कसं रोखू शकता लक्षात घ्या तुम्हाला सांगायचं आहे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन हा समाज गुन्हेगारी जमात होता ट्राईट होता हे सगळ्यांना जगाला माहित आहे आणि या महाराष्ट्रातल्या नव्हे की ज्या ज्या वेळेला या देशामध्ये दुष्काळ पडला त्या त्या वेळेला या बा या बंजारा समाजाने लगणीच्या माध्यमातून या देशाला अन्नधान्य पुरवण्याचं काम केलंय आम्ही जे अन्नधान्य पुरवलंय लक्षात ठेवा एवढंच नव्हे तर या देशातल्या लोकांना तोंडाला चो जर देण्याचं कोणी केलं असेल तर आम्ही दिला कारण या बंजारा समाजाने या भारतातील लोकांना मीठ खायला दिलेलं मीठ आणि मिठा असं सांगितलं जात ज्याच खाव मीठ त्याच त्याच्याशी राहावं नीट नीट नाही राहिला तर लक्षात घ्या हे आलता पालत् करायला आम्हाला वेळ लागणार नाही माझ्या बंधू आणि भगिनीन अरे या एवढंच नव्हे तर या देशाची जिथून राज सत्ता चालते जिथून राजकारण चालते ते रायसी लाईल आमच्या लकीशा भंजाराची ती जागा आहे तिथे पार्लमेंट आहे तिथे भवन आहे आणि तिथून पूर्ण देशाचा राजकारभार चालतो या लोकांना रस्ते आम्ही दिले या स्वतंत्र लढ्यामध्ये आमच्या कितीतरी लोकांचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे म्हणून या भारत देशातील या सरकारला महाराष्ट्र सरकारला मला सांगायचं आहे की घोरबंजार समाजाला आदिवासी मध्ये जाण्यासाठी ज्या ज्या जा जा काही निकष लागतात अटी लागतात त्या सर्व निकष त्या सर्व पूर्ण करतो कारण आदिवासी आहे तो वेश बघा इतरांपेक्षा वेगळा आमचा वेश आहे आमचं खानपान वेगळं आहे आमचे सण तेवार वेगळे आहेत आमची बोलीभाषा वेगळी आहे तर आम्ही गावापासून लांब राहतो ह्याच गोष्टी आहेत की ज्याच्या आधारावर या समाजाला आदिवासी आरक्षण आपण दिलंच पाहिजे तुम्ही आता रोखू शकत नाही हा गोरबंजारा समाज या सगळ्या संपूर्ण समाजाच्या वतीने मी विन मी आपल्याला ताकीद देतो की येणाऱ्या दिवसामध्ये हे असे आंदोलन करणारा मला भाग पाडू नका जर आम्ही मुंबईला पोहोचलो तर लक्षात ठेवा तिथल्या लोकांना जगणं मुश्किल होऊन जाईल म्हणून या या विचार पिकावरून या विचारपीठावरून मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला मी सांगू इच्छितो की या बनकोर बंजारा समाजाच्या यष्टी आरक्षणासाठी हॅलो हॅलो या गोरबंजारा समाजाच्या एसटी आरक्षणासाठी आमच्या दोन नव युवक तरुणांचा त्या ठिकाणी बळी गेलाय ते झालेले आहेत तालुका नाईक गोपीचंद चव्हाण याने आत्महत्या केलेला आहे तो शहीद झालेला आहे तेवढंच नव्हे तर भेंड टाकळी ताणा तालुका घेवराय जिल्हा भीड येथील आमचा बाळूभाऊ चव्हाण हा देखील शहीद झालेला आहे या शहीद झालेल्या मुलांच्या कुटुंब कुटुंबियाला मुख्यमंत्री साहेबांना माझं सांगणं आहे की प्रति व्यक्ती प्रति कुटुंबाला आपण किमान दहा लाख रुपये त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीमधून तुम्ही दिला पाहिजे आणि त्यांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये त्यांना आपण घेतलं पाहिजे म्हणून ही ही मागणी या ठिकाणी करतो आणि संपूर्ण बंजारा समाजाला सांगायचं आहे की आज बीडमध्ये देखील मोठ्या संख्येने आंदोलन आहे इथून पुढे लातूरचं आंदोलन आहे उस्मानाबाद आंदोलन होणार आहे कोणी एक तारीख घेऊ नका आपल्याला आंदोलन लांब चालवायचं आहे शांतता ठेवा संयम ठेवा भावनिकतेने चालणार नाही डोकं ठिकाणा ठेवून चालायचं आहे आपण आधी आहोत आपण पूर्वीचे आहोत ज्या वेळेला इथे थर्म नावाची गोष्ट नव्हती त्यावेळेला इसवी सन पूर्व साडे आठ हजार वर्षापूर्वी सिंधू संस्कृतीतला हा समाज आहे हा वेगळे पण जपलेला समाज आहे म्हणून या संपूर्ण जालना सगळ्या जनतेला मी लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो की आपण आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे आलात आणि निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये आपण आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही म्हणून एकच सांगतो जे हमारी जो हमारी बात करेगा वही हम पे राज करेगा आणि म्हणून ज्या ज्या लोकांना आपण मतदान करतो त्या आमदारांना मला सांगायचं आहे की ही मागणी फक्त आमची नाहीये आमच्या मतावर तुम्ही आमदार खासदार होत आहे लक्षात घ्या या मागणीसाठी जर तुम्ही तिकडे सरकारकडे जर तुमचे पाठपुरावा केला नाही तर तुम्हाला देखील